राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून भूम बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 500 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घातल्यामुळं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ दिसून येत असून त्या ठिकाणी खरीप हंगामातील सोयाबीन काढणीला वेग आलेला आहे. बघा, भूम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी भूम, आवक झाली बघा 138 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय भूम बाजार समितीमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मंगळूर पीर, आवक झाली बघा 1269 क्विंटल, आवक घसरलेली आहे, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4420 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी उमरखेड, आवक झाली बघा 360 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे कारंजा, आवक झाली बघा 3000 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3485 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4285 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी राहता अहिल्यानगर, आवक झाली बघा 190 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर, आवक झाली बघा 765 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4240 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अमरावती, आवक झाली बघा 3747 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4150 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा फक्त 6 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4211 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी हिंगोली, आवक झाली बघा 290 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी जालना, आवक झाली बघा 23,986 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 3000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4444 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर होते.